नमस्कार मंडळी, आज मस्त आपण शिळ्या पोळ्याचा नाश्ता करणार आहोत. त्यासाठी माझ्याजवळ 3 ते 4 शिळ्या पोळ्या आहेत आणि काही भाज्या घेतलेल्या आहे. बघू शकता, शेंगदाणे आहे, शिमला मिरची आहे, टोमॅटो आणि मटर आहे आणि गाजर, हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर थोडीशी, लसणाच्या पाकळ्या आहे, कांदा बारीक उभा चिरून घेतलेला आहे. आता ह्या पोळ्या तोडून आपण मिक्सरला छानपैकी भुगा करणार आहे. तेल घातलेले आहे 2 चमचे, मोहरी मोहरी छान फुलली का जिरे टाकून घेणार. जिरे चमचे एक चमचा जिरे टाकलेले आहे, लसणाच्या पाकळ्या आहे, कांदा, छानपैकी फ्राय करून घेणार आपण हे सर्व साहित्य. आणि 2 मिनटं मस्तपैकी वाफणार, सॉफ्ट होतात मग ते व्हेजिटेबल. शेंगदाणे कांदासोबत एकदम क्रंची होतात मग. हिरवी मिरची आणि लाल मिरची दोन्ही कापून घेतलेली आहे मी उभे, आणि लगेच शिमला मिरची टाकून घेणार आपण. हे छानपैकी फ्राय होते मग त्यासोबतच. मटरचे दाणे आहेत आणि गाजरही टाकून घेणार. मीठ टाकणार आहे आपण, पोळ्यातही मीठ राहतं ना.
चवीसाठी मीठ, टोमॅटो, 2 मिनिटांसाठी आपण मस्तपैकी झाकून घेणार, कारण की सॉफ्ट होणार भाज्या. छानपैकी आता सॉफ्ट झालेले आहे. आपण बघूया भाज्यांना. बघू शकता किती छान झालेले आहे, मस्त. तर कोथिंबीर अर्धी टाकणार आहे, हळद, लाल तिखट आहे चमचाभर, आपल्याला जशी तिखट आवडत असेल ते. मस्त फ्राय केल्यानंतर पोळ्यांचा भुगा जर न खाणारे तेही खातील, खूप चविष्ट लागतो. कधी कधी पाहुणे आल्यावर उरतात नाही हे सर्व पोळ्या. बघू शकता मिक्सरमधून काढलेला भुगा ही छानपैकी फ्राय करणार आहोत आपण. हा, जसा उपमा लागतो तसे हेही लागतात पोळ्यांचा भुगा. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकलेली पुन्हा.
झालेला आहे 10 मिनिटात आपला भुगा तयार पण पोळ्यांचा. दिसायला किती सुंदर दिसत आहे ना. छानपैकी तयार झालेले. आता आपण वाढून घेणार आहे मस्तपैकी. कशी वाटली मग रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.